सदाभाऊ आणि वैभवदादांनी केली फसवणूक, अनिल म. बाबर यांचा आरोप. नगरसेवक पदाच्या 6 उमेदवारीचा दिलेला शब्द सदाभाऊंनी ऐनवेळी फिरवला. माझ्या 30 वर्षाच्या राजकारणात मला छक्के पंजे जमले नाहीत. मी राजकारणाचा कधीही व्यवसाय केला नाही. कार्यकर्त्यांसाठी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा त्याग केल्याची भूमिका जाहीर. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाची आणि 6 नगरसेवक पदाची उमेदवारी माझ्या कार्यकर्त्यांना देण्याबाबत माझा आणि माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील यांच्यासोबत करार झाला होता. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ संपण्याच्या शेवटच्या क्षणाला अचानक माझ्या कार्यकर्त्यांची उमेदवारी डावलून सदाभाऊंनी आणि वैभवदादांनी उमेदवारीचा दिलेला शब्द फिरवलाय. ऐनवेळी उमेदवारी नाकारल्याचं सांगून सदाभाऊंनी आणि वैभवदादांनी आमच्या सर्वांची फसवणूक केली असल्याचा आरोप भाजपचे नेते माजी नगरसेवक अनिल म. बाबर यांनी विटा इथं पत्रकार परिषदेत केलाय.
करून नगराध्यक्ष माझ्या पत्नीला घेण्यापेक्षा मला जे समाजाचं प्रेम आहे, विट्यातलं जनतेचं प्रेम आहे, ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ते नगराध्यक्षपद नसलं चालेल, माझ्या दृष्टीने ते माझ्यासाठी सर्वस्व आहे. विट्यातील जनता जी माझ्या प्रेम करते हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. मला केवळ नगराध्यक्षपद आणि मी काही त्याच्यासाठी म्हणजे जन्मलो आहे असं नाही. मी माझं काम ज्या पद्धतीने माझं चालू आहे ते माझं चालूच राहणार. होय न झालं हे नाही निघालं असं कुठंतरी समजून काहीतरी करावं लागेल, परंतु मी ते पद म्हणजे सर्वस्व समजलं, सर्वस्व विट्यातल्या जनतेचं प्रेम हे जे माझ्यावर आहे.
आणि एक असं आता
काही पार्टीचं काय असं नव्हतं ह्याच्याबरोबर लढत आहे, जिकडे तुम्हाला काय होईल तिथं असेच सगळं ठरलेलं होतं त्यावेळीसुद्धा की असं आपण सदाभाऊच्याकडं 500 4-5 सीटा घ्यायच्या. शेवटच्या क्षणात सगळं झालेलं असताना त्यावेळी पण अशीच माझी त्यावेळी काय पार्टीने फसवणूक केली नव्हती, फसवणूक केली होती एक दोन व्यक्तींनी केलेली होती. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आता त्याच्यावर लई काढणार आणि त्यांनी ती बरोबर केलं. आम्हाला ऐन टायमात सगळं ठरलेलं असताना सगळं तोंडावर पाडलं गेलं त्यावेळी.
त्यावेळी
त्यामुळे मला नाविलाज असतो तेवढ्यापुरतं मला पार्टीत का तरी एकदा भूमिका घेतली प्रामाणिकपणे ठेवणं गरजेचं आहे. त्या नाविलाज मला त्यावेळी ती करणं गरजेचं होतं. आणि त्यावेळी पण मी प्रत्येक सभेत सांगितलं, शेवटच्या सभेतसुद्धा, की भारतीय जनता पार्टी माझ्या हृदयात आहे. मला भारतीय जनता पार्टीबद्दल तक्रार नाही, इथल्या 2-3 जणांबद्दल तक्रार, त्यांनी जी काम भरून जी केले त्याच्याबद्दल तक्रार आहे.
तशीच इतिहास.
वरती होईल काय?
ह्याचं मी आता उद्या आमची चर्चा तरी अगोदर लालसाहेब झाली पाहिजे, आम्हाला जरा बसलं तर पाहिजे काय करायचं काय नाही.
नाही, आता तुम्ही म्हणताय मी.
कधीही मी राजकीय जीवनात बऱ्याच गोष्टी अशा पाळतच नाही. माझं कोण शत्रू म्हणून मी राजकीय व्यक्तीकडे बघत नाही. विरोधक त्या त्या वेळेचे विरोधक म्हणून मी बघतो, मी शत्रू कुणाला समजत नाही. त्यांचे आमचे 2019 पासून शेवटी महायुती म्हणून एकत्रित काही संबंध होते ना, आमचे संबंध आले. साधा वाटभर मी तिथं काय गेलो, तिथं काय असं कुठं एकांतात भेटून नाही गेलो, तिथे गेलो, फुल दिलं, नमस्कार केलं, शुभेच्छा दिलं, आलो निघून. ह्याच्यात काय मोठं चुकीचं मी केलं? सदाभाऊ पण ज्यावेळी पार्टीत नसताना मी त्यांना पण शुभेच्छा दिलेली आहेत. असं काय ह्याच्यात?